व्यापारी आघाडीतर्फे साक्री रोडवरील फळ पालेभाज्या विक्रेत्या व्यावसायिकांना पालकमंत्री रावल यांच्या हस्ते उन्हाची तहान भागवत तीन लिटर पाण्याचे जार वाटप. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते साक्री रोडवरील भाजपा व्यापारी आघाडीतर्फे येथील लहान व्यावसायिकांना, फळे पालेभाज्या विक्रेते व्यावसायिकांना तीन लिटरचे जार पाण्याचे जार या ठिकाणी वाटप करण्यात आले. जवळजवळ अडीचशे जार या ठिकाणी वाटप करण्यात येणार असून यात फळ पालेभाजी विक्रेते यासह धुळे शहर ट्रॅफिक पोलिसांना देखील वाटप करण्यात येणार असल्याचे या ठिकाणी माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी सांगितले. तर उन्हाचा तडाखा वाढत असल्याने, उन्हाचे प्रमाण वाढत असल्याने सदर बाब लक्षात घेता समर्पण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत या ठिकाणी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून हा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आला. भाजपचे व्यापारी आघाडी प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र कुकरेजा यांच्या मार्गदर्शनात सदर भाजपा धुळे व्यापारी आघाडीच्या वतीने या ठिकाणी या लहान व्यावसायिकांना, फळे पालेभाज्या व्यावसायिकांना तीन लिटर पाण्याचे जार या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी सर्व भाजपा व्यापारी आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
पार्टी व्यापारी आघाडीतर्फे आज आम्ही साक्री रोड येथील जे लहान व्यावसायिक आहेत, जे रस्त्यावर बसून उन्हात आपले शरीरार्थ चालवण्यासाठी भाजीपाला विकतात, अशा लहान व्यावसायिकांना आम्ही आज रोजी फार ऊन असल्यामुळे आम्ही त्यांना अडीच लिटरचे थंड पाण्याचे जार वितरित केलेले आहेत. भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री वीरेंद्रजी कुकरेजा यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. जरी ते रस्त्यावर बसून काम करत असले, व्यवसाय करत असले, तरी ते आमच्या भारतीय जनता व्यापारी व्यापारी आघाडीचे ते सदस्य आहेत. त्यांना उन्हाचा फार त्रास होतो. एकच एकटी महिला असते, त्याला कोणी रिलीवर नसतो, त्याला पाणी फार जास्त लागते या दिवसांमध्ये. तर सेवा आणि समर्पण भारतीय जनता पार्टीच्या या संस्कृतीनुसार आम्ही आज हे पाण्याचे जाराचे वाटप केलेले आहे. सुमारे अडीचशे जार आम्ही आज दिलेले आहेत आणि अजूनही उद्या काही लोकांना आणि ट्रॅफिक पोलीसला आम्ही उद्या हे जार वितरित करणार आहोत. भारतीय जनता पार्टीतर्फे आज आदरणीय जयकुमार भाऊ रावल आणि आमचे सन्माननीय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते आज आम्ही हे जार वितरित केलेले आहेत आणि उद्यासुद्धा आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत.